त्यांना शिवसाबद्धीने हिशोब मिळाला टक्के असेल ना त्याला मराठी भाषेत सांगेल ना तर नांगरा सकट आज पुणे महानगरपालिकेच्या कार्यसम्राट अधिकाऱ्यांनी कार्यसम्राट म्हणजे त्यांनी फ्रंट मार्जिन म्हणून त्यांनी कारवाई या ठिकाणी केली तर मला काय म्हणायचंय आता गुडलक चौकापासून आपल्या शिवाजीनगर पोलीस स्टेशन पर्यंत जे फ्रंट मार्जिन आहे त्याच्यावर तुम्ही कारवाई केली का आणि हा हा बोर्ड मान्य शिवसेना प्रमुखांनी गेली चाळीस वर्षापूर्वी या या बोर्डाचं उद्घाटन केलं शाखेचं उद्घाटन केलं होतं या बोर्डाचा काही संबंध नाही या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल हे पलीकडे अनधिकृत मार्केट आहे त्यावरती आनंदीकृत मोठा बोर्ड आहे पन्नास बाय पन्नासचा त्याच्यावर कारवाई नाही आली पण फक्त एक शिवसेना शाखेचा या ठिकाणी जो बोर्ड होता गेली चाळीस वर्षाचा तो या ठिकाणी पाडण्यात आला काय मला कळलंच नाही मग किती कार्यसम्राट प्रशासन या ठिकाणी काम करते आहे आणि कशी त्यांची भूमिका आहे ते आता या ठिकाणी आपल्याला लक्षात आला असेल तो पाडलाय त्यांना शिवसेना पद्धतीने अधिकारी असेल ना त्याला आमच्या मराठी भाषेत सांगेल ना तर नांगरा सकट दोन्ही आयोजित केले होते इतक्या वर्षात आणि बोर्ड हा अधिकृत अनिवृत शिवसेनेबद्दल नसतो आम्हाला वाटेल त्या चौकात बोर्ड लावतो आम्ही आणि ही आमची पद्धत आहे आणि आमच्या बॉर्डर हात लावतो ना त्याला आमच्या पद्धतीने हिशोब येतो आणि ही आमची हिस्ट्री आहे आणि ह्या कारवाया आमच्याकडे हिशोबे अधिकाऱ्यांचे की का आज कारवाई होती आज रिकामुळं उद्या परत तिथं दुकान धाकल्या जात तुम्ही एवढं कार तत्पर पर आणि एवढे करतात परत तर तुम्ही ती कॉन्स्टंट का ती लागणार नाही काळजी आहे ना तुम्ही जर एवढे करतो पेक्षा तुम्हाला पगार मिळतो कसला तिथं लागायला पाहिजे अशा पद्धतीने या फरगोस रस्त्यावर ना म्हणजे गुडलक चौकापासून तुम्हाला सांगू इच्छितो मी आपल्या शिवनगर पोलीस स्टेशन पर्यंत लाखो रुपये हप्ता या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे अधिकारी लोक कलेक्ट करतात त्यांचे अधिकृत या ठिकाणी पैसे घेणारे लोक पण ठरलेले आहेत काय त्याच्यामुळे ही म्हणजे कार्यसम्राट मी म्हटलो तुमच्या लक्ष आलं असेल आता या ठिकाणी उद्या तुम्ही आला भेटणार तुम्ही या संदर्भात उद्या उद्या शंभर टक्के भेटणार पोलीस आहेत भेटणार आणि पुणे पोलीस आयुक्तांना पण आम्ही वेळ शंभर टक्के करणार का नाही करायची कुठे होता अन्य मान्य शिवसेना प्रमुखांनी या बोर्डाचं उद्घाटन केलं होतं मान्य शिवसेना प्रमुखांनी गेले चाळीस वर्षापूर्वी आणि आता स्वप्न पडलं का नाही हा अनधिकृत बोर्ड दिसला नाही का मागचा एवढा हा हा वरचा बघा हा अनधिकृत बोर्ड आहे हे मार्केट अनधिकृत आहे हे तुम्हाला दिसलं नाही का हे फक्त शिवसेनाचा बोर्ड दिसला एका पक्षाचा बोर्ड दिसला हा